नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या का नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आत्ता आपण करवंद काढायला चाललो आहे, मुंबईला आपल्याला घेऊन जायचे आहेत. तर तर बघूया आपण, तर आता बघूया आपल्या जाडे करवंद भेटतात ते, कारण बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे करवंद आहेत, काही ठिकाणी मोठे झालेत. तर बघूया. अरे काटा पण घुसलं पायामध्ये, हे काटा घुसला. या साईडला एकदम छोटे छोटे आहेत अजून. हो, काय काय थोडीशी मोठी झालेत, पण याच्यावर आपल्याला थोडे मोठे पाहिजेत. पुढे जाऊन बघूया आपण. हा, ह्याच्यावरती आहेत काय मोठे झालेत. हा, आणि काय काय अजून छोटे आहेत. तर इथे आपण काढूया. ह्या साईडला झाडे आहेत, एकदम तयार झालेले आहेत बघा, मस्त. इकडे मस्त आहेत, पूर्ण तयार झाले ते, अशी भेटले पाहिजे. आणि या साईडला खूप आहेत, इकडे खूप आहेत बघा, पूर्ण फांदे आहे ते भरलेले आहे. आपल्या किती करवंद भेटले ते घरी जाऊन दाखवतो तुम्हाला मी. आणि आपल्याला ती करवंद वॉश पण करून घ्यायचेत, कारण चिकटपणा लागलेला आहे त्यांना. आता आपण करवंद आणलेत आणि ते आपण वॉश करून घेऊया, धुवून घेऊया.
आपण आता एकदा पाणी टाकून वॉश करून घेतलं आहे, दुसऱ्यांदा पाणी टाकतो आणि चांगले पाणी धुवून घेतोय. पाण्यामध्ये धुवून घेतल्यावरती कसं तो चिकटपणा असतो तो निघून जातो आणि मग एकामेकाला ते चिटकत नाही हो. तर आपल्याला एवढी करवंद भेटलेत आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण टाटा, बाय बाय.